नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या Chandrakala Annapurna Kitchenमध्ये. नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. तर आता प्रश्न पडला असेल तुम्हाला, इथे रवा दिसतोय, ताई ताई काय करणार आहेत रव्याचं. आता सकाळचं म्हटलं की खूप घाई गडबड असते, तर आपण असे छानसे सगळ्यांसाठी नाश्त्यासाठी असा छानसा एक पदार्थ मी बनवणार आहे, Rava dhokala मी बनवणार आहे. तर आता आपण सुरुवात करूयात. इथे मी भांडे घेतलेलं आहे, आपल्याला ते बॅटर तयार करायचं आहे. तर इथे एक वाटी मी रवा घेतला आहे, चाळून घेतला आहे ऑलरेडी. आता यातच आपलं जाणार आहे चवीपुरतं मीठ. पटकन असं थोड्या वेळामध्ये होणारं असं रव्याचा वेगळा असं आपण म्हणजे बेसन पिठाचा आपण खातोच, पण आपण रव्याची जी टेस्ट आहे ते बघूया. इथे चवीपुरतं मीठ टाकते मी. तर ह्याच्यात आपल्याला दही टाकायचं आहे, एक वाटी दही घ्यायची आहे आपल्याला. आवश्यकतेनुसार पाणी घालायचं थोडंसं. आंबूस होण्यासाठी, आपलं आंबट होण्यासाठी आपण त्यात दही घातलेलं आहे. आता यातच आपण पाणी घालूया थोडं थोडं करत असं बॅटर बनवू त्याचं. यात चवीपुरतं आपल्याला मीठ घालायचं आहे. अगदी ताकाचा वापर, दही जर कमी असेल तर ताक त्याचं तयार करून जर त्यात टाकलं तरी चालेल, फक्त आपल्याला आंबट होण्यासाठी, आंबूसपणा येण्यासाठी आपण त्यात ते घालायचं आहे. एक जरा वेगळी टेस्ट येते त्याच्यामुळं. पूर्ण ह्याच्या गुठळ्या आपल्याला मोडून काढायच्यात. आणि ह्याला आता आपण 10 मिनिटासाठी रेस्ट करायला ठेवूयात. आता हे आपलं तयार आहे. अजून थोडंसं पाणी घालूयात, आपल्याला लागेल कारण घट्ट आहे. 20 मिनिटासाठी आपण ठेवणार आहोत तर आपल्याला ते फुलणार आहे जरा थोडंसं. तर अशा क्वांटिटीमध्ये ठेवू आपण त्याला 20 मिनिटासाठी रेस्ट करायला ठेवूयात. आता याला ठेवून देऊयात थोड्या वेळासाठी. आता 20 मिनटं झालेली आहेत, तर आता आपण त्यात हे करूयात, सोडा आणि बेकिंग सोडा घालूयात. आपल्याकडे इनो नाही आहे तर आपण बेकिंग सोड्याचा वापर करू शकतो आणि साधा सोडा जो आपण भजीला बनवतो ना तो सोडाही वापरायचा आहे आपल्याला. इथे मी अर्धा चमचा फक्त छोटासा सोडा, साधा सोडा घेतलेला आहे आणि 1 चमचा जो बेकिंग सोडा असतो ना केकला वापरतो तो घ्यायचा आहे आपल्याला. इनो नाही आहे ना तर आपल्याला तो हे वापरायचा आहे, बेकिंग सोडा वापरायचा आहे आपल्याला.
अशा पद्धतीने असं फेटून घ्यायचं सगळं आपल्याला. 20 मिनटं भिजल्यामुळे छानसं भिजलं गेलं पीठ. कसं डबल होतं ते बघू शकता तुम्ही. आपण असं फेटल्यामुळे जरा. तर आता आपल्याला ह्याला डब्यामध्ये टाकायचं. इथे मी डबा घेतला, याच्यातच आपल्याला पूर्णपणे ओतून घ्यायचं आहे डब्बा, आपल्याला पूर्ण ओतून घ्यायचं आहे. असं हलकंसं आपल्याला टॅप करायचं. हळदही घालू शकता तुम्ही, पण मी स्किप केला आहे, मी घातली नाही हळद. अशा पद्धतीने आपण त्याला आता गॅसवर आपण कुकरमध्ये असं शिट्टी काढून आपण ठेवूयात. याच्यात थोडंसं आपण लाल तिखट वर टाकूया, थोडंसं एकदम. आणि कुटलेलं जर आपण हे असेल तर ठीकच आहे. इथे मी गॅसवर कुकर तापत ठेवलेला आहे पाणी टाकून. तर आपल्याला 15 मिनिटासाठी आता हे भांडं असंच ठेवायचं आहे आणि शिट्टी काढायची. महत्त्वाचं म्हणजे कुकरची जी आपण शिट्टी आहे ना, ती शिट्टी काढायची. यात पाणी घालून घेऊया आपण. असंच हे भांडं आता ठेवून देऊयात, 15 मिनिटासाठी ठेवून देऊयात. 15 मिनिटासाठी ठेवून देऊयात, म्हणजे आपला ढोकळा तयार होईल. बघू शकता हा आपला तयार झाला आहे ढोकळा. आता याला आपण साईडनं पूर्णपणे काढून घेऊयात. सुरीच्या सहाय्याने व्यवस्थित साईड मोकळ्या करायच्या त्याच्या, म्हणजे आपला काढायला सोपा पडेल. आता इथं मी ताट घेतलं, असं टॅप करायचं जेणेकरून तो निघाला पाहिजे.
ढोकळा आपला शिजला आहे का नाही हे असं बघायचं चेक करून नेहमी, अजिबात चिकटत नाही. तर आता आपण याला वड्या पाडून घेऊयात. एकदम जरा वेगळा युनिक असा आपण बेसन पीठ आपल्याकडे अवेलेबल असेल नसेल तर आपण ह्याच्या रव्याचाही मस्तपैकी ढोकळा करू शकतो, छान होतो. तुम्ही नक्की करून बघा, नक्की ट्राय करा. एकदम अप्रतिम असा छानसा ढोकळा तयार होतो आणि त्याची टेस्ट खूप वेगळी लागते. म्हणजे आपण बेसन पिठाचा जर ढोकळा करतो त्याच्यापेक्षा ह्याची टेस्ट खूप छान लागते. अशा पद्धतीने सगळं कापून घ्यायचे, कट करून घ्यायचे आपल्याला आणि याला आपण फोडणी देणार आहोत. जिरे मोहरीची आपल्याला फोडणी द्यायची, कढीपत्ता, मिरची. बघू शकता कसा छानसं झालं आहे, कसा लुसलुशीत असा झालेला आहे. तर आता आपण त्याला फोडणी टाकूया त्याच्यावर. इथे हे भांडं मी ते तापायला ठेवलेलं आहे. हे फोडणीचं भांडं आहे माझ्याकडं, मी नेहमी याचा वापर करते. यात आता आपल्याला मोहरी टाकायची, पूर्णपणे फुटली पाहिजे मोहरी, कारण काय होतं मग असे असे टचटच करते मोहरी, त्याच्यामुळं पूर्ण अशी फुटली पाहिजे ती मोहरी आपली तडतडली छानपैकी. आता यातच आपल्याला जिरं टाकायचं, कढीपत्ता टाकायचा लगेचच, आणि याच्यात मिरची जाणार आहे आपली. आणि ह्याच्यातच आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं. याच्यात आपण आता साखर टाकूया थोडीशी. साखर विरघळेपर्यंत फक्त ठेवायची. पूर्णपणे साखर विरघळली आहे. आता आपण ही फोडणी आपण त्याच्यावर टाकूयात.
छानशी अशी फोडणी आपली बसलेली आहे, व्यवस्थित अशी फोडणी बसलेली आहे. साखर आपण याच्यासाठी टाकलं आणि पाणी कशासाठी टाकलं की यात पूर्णपणे असं मुरलं पाहिजे. साखरेची जे टेस्ट आहे, गोड तिखट अशी जी टेस्ट आहे ते याच्यात पसरली पाहिजे, म्हणून आपण ती टाकलेली आहे साखर. तर आता आपण सर्व करूया. कसा वाटला हा आपला Rava dhokala? तर कमी वेळेत पटकन होणारा असा हा पदार्थ आहे आणि एक युनिक असं काहीतरी वेगळं की जेणेकरून आपण बेसन पिठाचा वापर करतो तर आपण रव्याचा वापर केलेला आहे. तर नक्की ट्राय करा, खूप छान लागतो, एकदम भारी लागतो. तर तुम्ही ट्राय करा आणि मला नक्की सांगा. तर माझे असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी Chandrakala Annapurna Kitchenला सबस्क्राईब करा, पूर्णपणे माझे सगळे व्हिडिओज बघा. तर तुमचे मनापासून आभार. तर आता पुन्हा भेटूया अशाच आपण नवनवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.